नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, अं, आज मी हिराताईंच्या दुकानामध्ये आलेली आहे. तर ताईंचा फार मोठा शॉप आहे बघा बांगड्यांचा. हिराताई राठोड, हे बघा. आणि इथे भरपूर दिदी बसलेल्या आहेत, त्या सगळ्या बांगड्या भरण्यासाठी आलेल्या आहेत. आणि त्यांच्याकडे खूप छान पद खूप छान पद्धतीच्या बांगड्या आहेत बघा. हे बघा, वेगळ्या वेगळ्या आहेत. हे बघा मित्र मैत्रिणींनो, हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता.
ताई, तुम्ही ॲड्रेस सांगा आता, दुकान कुठे आहे तुमचं?
आणि ह्या आमच्या ताई आहे, हिराताई. आ, हे बघा, यांचं दुकान पण आहे.
हे दु
तर खूप छान बघा, इथं खूप लेडीज इथं घ्यायला आलेल्या आहेत, शॉपिंग करायला आलेल्या आहेत.
सर्व लेडीजचं सर्व सामान इथं तुम्हाला भेटेल.
आणि लेडीजचं सर्व सामान इथं अवेलेबल आहे.
साड्या, बांगड्या, कानातले.
अं, साड्या, कानातले, सर्व सर्व म्हणजे लेडीजला जे लागणार जे काही सौंदर्य आहे ते सगळं इथं मिळतंय हिराताईकडे.
लग्नाचं पण
आणि लग्नांचा सुद्धा सामान, सगळं साहित्य यांच्याकडे मिळतंय.
बांगडे बांगडे
बांगड्या, लेडीजचं जे काही नवरीला लागणार जे काही वस्तू असतात त्या सगळ्यात हिराताईकडे असतात. तरी बोकडी जळगावमध्ये हिराताईचं.
नाही नाही गिरनेरा तांडा.
गिरनेरा तांडा.
अरे सॉरी हा, चुकले मी परत.
सांग ना.
गिरनेरा तांडा.
गिरनेरा तांडामध्ये हे ताई आहे. तर मित्रमैत्रिणींनो, असंच माझ्यासोबत राहा, मला सपोर्ट करा, ताईला सपोर्ट करा. तर thank you so much. तर ताई, मला तुम्ही तुमचं नाव सांगा.
हिराताई राठोड, गिरनेरा तांडा, तालुका जिल्हा औरंगाबाद.
ताई तुम्ही?
आम्ही शीतल पवार, गिरनेरा तांडा, अंगणवाडी कार्यकर्ते.
दीदी पण आहे इथे बसलेल्या.
बेबी राठोड, गिरनेरा तांडा कार्यकर्ते.
सर्व बघा, ह्या पण ताई बसलेल्या आहेत, लाजतायत, बोलतायत सगळ्या.
हॅलो.